नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपला आवडतं यूट्यूब चॅनल police bharti guru हारदे सर. आपल्या आवडतं यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाची माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी छोटासा व्हिडिओ असेल परंतु दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण माहिती देऊन जाणार, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं. police bharti 2025 रिक्त जागांचा अहवाल यायला सुरुवात झालेली आहे. जाहिरात नक्की मार्चमध्ये येणार का एप्रिलमध्ये येणार याच्यामध्ये सर्वांचा संभ्रम निर्माण आहे. त्यातच आज विधिमंडळामध्ये मित्रांनो 3 ते 4 आमदारांनी त्या संदर्भात आवाज उठवला होता. त्याच्यावरती मुख्यमंत्री साहेब म्हणजेच गृहमंत्री साहेबांनी सुद्धा त्याच्यावरती हे दिलेले, मी उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये ते सांगणारच आहे. त्याचबरोबर MSFच्या पगारवाढी संदर्भात सुद्धा एक अपडेट येईल, त्या संदर्भातला पण व्हिडिओ मी तुम्हाला उद्या देणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो नागपूरमध्ये तब्बल 250,000 पेक्षा जास्त जागा रिक्त आहेत. मित्रांनो नवीन भरतीसाठी हायकोर्टाने थेट आदेश दिलेत का तुम्ही नक्की काय करू राहिले, भरती जागा रिक्त असताना तुम्ही पाहत असाल सध्या महाराष्ट्र कसा अस्थिर झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्णतः स्थिरता राहिलेली नाही आणि याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये नव्याने पोलीस भरतीची गरज आहे. नव्याने पोलीस कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गरज असताना देखील पोलीस भरती या ठिकाणी होत नाही, म्हणून नवीन भरती लवकरच येणार आहे. त्या संदर्भात आज स्वतः विधिमंडळातून देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा बोलले. त्या संदर्भातलं मी तुम्हाला उद्या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती मी देणारच आहे. मात्र हा व्हिडिओ मी तुम्हाला एक महत्त्वाचा माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे सर्वांनी नागपूरला 2578 नवीन पोलीस पद हवे आहेत मित्रांनो. आणि त्यात विशेष म्हणजे मित्रांनो एक तत्पूर्वी मित्रांनो सर्वांसाठी एक सूचना आहे, म्हणजे शिक्षक जो लोक काही इतकं जे माझा व्हिडिओ पाहतात, एक नामांकित अकॅडमी मित्रांनो, त्या नामांकित अकॅडमी एक शिक्षक नेमणे आहेत, मराठी सामान्य गणित बुद्धिमत्ता फिजिकल शिक्षक आहेत. पोलीस भरती क्षेत्रात शिकवण्याचा किमान 5 वर्षाचा अनुभव असणार, चांगलं मानधन तुम्हाला दिलं, निवास नाश्ता जेवणाची सगळी सोय अकॅडमी मार्फत असणार आहे. तेव्हा इच्छुकांनी खालील नंबरवरती आपला बायोडाटा पाठवून 7040732169 किंवा मला जरी संपर्क, माझा नंबर खाली मला जरी मेसेज केला तरी चालेल, मी माझ्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी पुढे तुमची प्रोसेस करेल. असल्या तर कोणी जर इच्छुक असाल काम करण्यासाठी तर तुम्ही मला नक्की मेसेज करू शकता मित्रांनो. त्यानंतर तुमच्या माहिती सांगतो, या ठिकाणी आपल्याला दिसतंय का ग्रामीणमध्ये 2000 पेक्षा जास्त नवीन जागा भरण्याची गरज, म्हणजे जे नागपूर ग्रामीण आणि नागपूर शहर मिळून इतक्या जागा आहेत एकटं तर नागपूरमध्येच, म्हणजे तुम्ही विचार करा, बाकीच जर विचार केला तर जागा ती भरती किती प्रक्रिया मोठी होऊ शकते. त्याच्यामध्ये आज भास्कर जाधवने सांगितले 50,000 जागा रिक्त असू शकतात, मात्र देवेंद्र फडणवीस स्वतः बोलले का आम्ही पाठीमागच्या वेळेस 37,000 35-36 हजाराची भरती केली, आता फक्त 10,500 जागा रिक्त आहेत आणि ते आम्ही भरणार आहे, म्हणजे स्वतः आज ते बोललेले आहेत. मात्र यांनी काय सांगितलं, हायकोर्टाने पोलीस अधीक्षकांना काय सांगितलं का नागपूर ग्रामीण क्षेत्रात 2000 पेक्षा जास्त अतिरिक्त नवीन जागा भरण्याची गरज आहे, अशी माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी मुंबईच्या हायकोर्ट नागपूर खंडपीठाला दिली. पोलीस महानिरीक्षकांनी गृह सचिवांना रिक्त जागांचा प्रस्ताव पाठवला आहे, अशी माहिती अधीक्षकांनी हायकोर्टाला दिली. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की नागपूरमध्ये तब्बल अधीक्षकांनी सांगितलं हायकोर्टाला का एवढ्या जागा रिक्त आहे, म्हणजे नागपूरमध्ये आपल्याला टोटल एकूण किती जागा रिक्त असू शकतात याचा अंदाज आलेला आहे. त्यानंतर त्यांनी सगळं सांगितलं, इथं पुढं पूर्ण दिले, तुम्ही बातमी व्हिडिओ पॉज करून ती बातमी ऐकू शकता.
अशी माहिती हायकोर्टाला पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल आणि ग्रामीण पोलीस आयुक्त हर्षा पोदार यांनी मागील सुनावणीत हायकोर्टाला दिली होती. डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्यानुसार उपराजधानीमधील पोलीस विभागात मंजूर 447 पोलिसांची विविध पदे रिक्त आहेत. याशिवाय आणखी 391 रिक्त पदे भरण्याची गरज आहे. याबाबत हायकोर्ट रिक्त पदाबाबत डॉक्टर सिंगल यांना पोलीस महासंचालकांना प्रस्ताव पाठवण्यास सांगितले होते. त्यानुसार डॉक्टर सिंगल यांनी शासनाला प्रस्ताव पाठवला आहे. उपराजधानीतील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे अपघात होत असताना हायकोर्ट 2020मध्ये स्वतःहून फौजदारी याचिका दाखल करून घेतली आहे. 24 जुलै 2024 रोजी हायकोर्टाने डॉक्टर सिंगल यांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या मनुष्यबळाची माहिती मागवली होती. त्यानुसार त्यांनी माहिती दिलेली मित्रांनो. आणि 2000पेक्षा जास्त नवीन जागा भरण्याची गरज एकट्या नागपूर ग्रामीणमध्ये आहे. मग नागपूर ग्रामीणमध्ये जर एवढ्या जागांची गरज असेल तर मित्रांनो नागपूर शहरमध्ये तुम्ही पाहू शकता, नागपूरला 2578 नवीन पोलीस पदे हवीत मित्रांनो. हायकोर्टाने विचारलं, त्यानंतर गृह विभागाचा म्हणजे ॲक्च्युली हे शहरचे नाही, हे ग्रामीणचेच आहेत, हे पण ग्रामीणचेच आहेत, शहरचे वेगळे आहेत, शहरला कमी आहे, तुम्ही पाहिलं 450-500 शहरला, मात्र ग्रामीणला जास्त जागा आहे. आणि त्याच्यामध्ये एकट्या पोलीस शिपाई पदाच्या 1000 जागा आहेत. आलं लक्षामध्ये, म्हणजे एकट्या जर प्रॉपर पूर्ण रिक्त पदांची जाहिरात जर आली तर नागपूर ग्रामीण एवढ्या जागा नागपूर ग्रामीणच्या रिक्त आहे. काळाच्या ओघात आमूलाग्र बदललेल्या परिस्थितीमुळे जबाबदार न्याय देण्याकरता नागपूर पोलीस आयुक्तालयाला 391 तर नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय 2187 नवीन पदांची गरज आहे. या संदर्भात पोलीस महासंचालकांनी गृह विभागाला प्रस्ताव सादर केला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी ही बाब लक्षात घेता गृह विभागाद्वारे या प्रस्ताव करण्याचा आधी निर्णय येत्या 28 एप्रिलपर्यंत रेकॉर्ड आणण्याचे निर्देश दिलेले आहेत. आलं लक्षामध्ये, ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने हे सुद्धा महत्त्वाचं मित्रांनो. आणि आजच विधिमंडळात भास्कर जाधव असेल, रोहितदादा पवार असतील, त्याच्यानंतर अजून 2-3 आमदार, एक महिला आहे, 2 ते 4 आमदारांनी तो प्रश्न उपस्थित केला होता आपला पोलीस भरतीचा. आणि त्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं का 10,500 जागा रिक्त आणि आम्ही त्या जागा सुद्धा लवकर भरणार आहे. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे आता मित्रांनो आपण जोरदार तयारी करा, तयारीला सुरुवात करा जोरदार तयारीला. आणि जर तयारी करत असाल तर मित्रांनो संपूर्ण नवीन सुधारित व विस्तारित आवृत्ती 2025ची असणारं महाराष्ट्रामध्ये अतिशय लोकप्रिय असणारं पोलीस भरती संपूर्ण मार्गदर्शक असणारं पोलीस भरती उत्तर स्पर्धा परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेल्या प्रश्नांचं घटक विश्लेषण असणारं मराठी व्याकरण, संगणक, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, सामान्य चालू घडामोडी या सर्वांचा समावेश, ते पण विश्लेषणात्मक स्पष्टीकरणासह असणारं लेखन व संकलन केलेले आमचे मित्र मार्गदर्शक उमेश रुपनवार सरांचं सुप्रसिद्ध असं सह्याद्री करिअर अकॅडमी बारामतीचा ठोकळा का जो आपल्याला माहिती आहे, सह्याद्रीचा ठोकळा म्हटलं का आपल्याला लगेच आठवतं, तो ठोकळा मित्रांनो मार्केटमध्ये आलेला आहे नवीन ठोकळा, तो ठोकळा पण तुम्ही खरेदी करू शकता. अतिशय महत्त्वाची अशी माहिती या ठोकळ्यामध्ये आपल्याला दिलेली आहे आणि या ठोकळ्यामधून आपण अभ्यास करू शकता. लक्षामध्ये अशा पद्धतीनं नवीन पोलीस भरतीच्या संदर्भात अपडेट होती, ही मी तुम्हाला थोडक्यात दिलेली आहे. याच्यानंतर पुढचे अपडेट मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला MSFचा पगार वाढ झालेली आहे, त्याचबरोबर बाकीच्या आपण बऱ्याच गोष्टी आहेत, ते सगळी माहिती मी तुम्हाला यामध्ये नक्कीच देईल. आणि लक्षामध्ये काय अडचण नाही. ओके, चालते मित्रांनो, भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.